सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. भरधाव येणाऱ्या दुचाकीस्वाराचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी गोदावरी नदीत कोसळली. या अपघातात तरुण ठार झालाय तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला. हा अपघात गुरुवारी पहाटे दोन वाजताच्या सुमारास घडला. जीत रामदास गर्जे असे मयत तरुणाचे नाव आहे. या अपघातात यश धुमाळ हा जखमी झाला असून त्याला नाशिक येथे उपचारार्थ दाखल केले आहे. जीत गर्जे व यश धुमाळ हे बुधवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास दुचाकीवरून कोपरगावच्या दिशेने येत होते. गोदावरी नदीवरील शहरातील लहान पुलावरून येत असताना दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने त्यांची दुचाकी पुलाच्या कठड्यावरून नदीत कोसळली. भाजपाच्या संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत नगर जिल्ह्यातील उत्तर नगर, दक्षिण नगर व नगर शहर महानगर जिल्हा अध्यक्ष अशा तीनही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या निवडी पंधरा ते पंचवीस एप्रिल दरम्यान होणार आहेत. जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात येत्या तीन दिवसात प्रत्येकी दहा हजार सदस्य नोंदणी करण्याचेही प्रदेश पदाधिकाऱ्यांद्वारे सांगण्यात आले. प्रदेश सरचिटणीस विजयराव चौधरी व विभाग संघटक मंत्री रवी अनासपुरे यांच्या उपस्थितीत जिल्हा भाजपच्या संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा नगरला घेण्यात आला. यावेळी नगर शहर व परिसरातील नगर शहर, मध्य नगर शहर, भिंगार व केडगाव या चारही मंडलांची पदाधिकारी निवडीची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय. पैठण येथून शेवगाव येथे काही अट्टल आरोपी येणार असल्याची माहिती शेवगाव पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार त्यांनी गुरुवारी पहाटे शेवगाव शहरात केलेल्या कारवाईत गावठी कट्ट्यासह आठ जणांची टोळी जेरबंद केली आहे. या टोळीकडून दोन वाहनांसह तेरा लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शेवगाव पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन, दोन स्कॉर्पिओ गाड्या व अकरा मोबाईल असा मुद्देमाल पकडण्यात आलाय. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान व सरकारी योजनांची प्रभावी माहिती पुरवण्यासाठी कृषी विभागाने जिल्ह्यासाठी व्हॉट्सअप चॅनल सुरू केले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते या व्हॉट्सअप चॅनलचे विमोचन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, कृषी विकास अधिकारी सुधीर शिंदे, कृषी उपसंचालक सागर गायकवाड व विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बुधवारी रात्री व गुरुवारी दुपारनंतर पारनेर तालुक्यातील अनेक गावात अवकाळी पाऊस कोसळला. तालुक्यातील काही गावात गारपीट देखील झाली असून यामुळे ऐन उन्हाळ्यात पारनेरच्या रस्त्यावरून खळखळून पाणी वाहिले. या अवकाळी पावसामुळे पिकांना मोठा फटका बसणार असून पुढे पावसाळ्यात पाऊस होणार की नाही यामुळे शेतकरी आतापासूनच चिंतेत आला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारी आवक झालेल्या कांद्याला एक हजार तीनशे सत्तर रुपयांपर्यंत दर मिळालाय. यात एक नंबर कांद्याला एक हजार दोनशे पन्नास ते एक हजार तीनशे सत्तर रुपये भाव मिळाला, तर दोन नंबर कांद्याला एक हजार शंभर ते एक हजार दोनशे आणि तीन नंबर कांद्याला नऊशे पंच्याहत्तर ते एक हजार पन्नास व गोल्टी कांद्याला एक हजार शंभर ते एक हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळालाय. प्रवरानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमही पुणे स्थित राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने जाहीर केला आहे. त्यानुसार नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून दहा मे रोजी मतमोजणीनंतर निकाल घोषित केला जाणार आहे. राहता प्रशासकीय इमारतीत निवडणूक निर्णय अधिकारी शिर्डी यांच्या कार्यालयातील तीन एप्रिल ते नऊ एप्रिल या कालावधीत साप्ताहिक व शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज विक्री स्वीकृती सुरू राहील. प्राप्ती अर्जाची छाननी अकरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे आणि छाननीनंतर वैध उमेदवारी अर्जाची यादी पंधरा एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बुधवारी झालेल्या अवकाळी पावसाने तालुक्याच्या पश्चिम भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. तसेच वीज पडून एका शेतकऱ्याच्या दोन गायी दगावल्या. या नुकसानीची भरपाई करीत सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली. बुधवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे आमदार अमोल खताळ यांनी गुरुवारी तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेत त्यांना दिलासा दिला. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार धीरज मांजरे, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. पुणतांबा परिसरातील पाटपाणी गेल्यामुळे शेती उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांचे हक्काचे बारामाही ब्लॉक बंद झाले. वरच्या भागात पाण्याची उचल वाढत गेली. अनेक कारणांनी सुजलाम सुफलाम असलेला परिसर आज पाण्याअभावी उजाड होण्याची मार्गावर आहे. निळवंडे धरणातून परिसराच्या टेलच्या भागाला पाणी मिळाले पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा उभारावा लागेल, असे आवाहन सुनील थोरात यांनी केले. एका ठेकेदाराकडून ग्रामपंचायतच्या दाखल्यासाठी एक लाख रुपयांची लाच मागणाऱ्या सरपंचाच्या मुलाला पंचवीस हजार रुपये स्वीकारताना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगे हात पकडले. मकरंद गोरखनाथ हिंगे असे त्याचे नाव आहे. त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.